पाण्या पावसाही रस्त्याला आलो मी, पण जाऊ का या जाम चिखल आहे, पडलो बिडलो तर मी माही वाट लागल. डोखरा माणूस मी, खाटी तिकीट हळूहळू चालतंय. काय करणार, जावं तर लागणारच आहे. मला काय माहिती हो रस्ता एवढा खराब झाला पाण्या पावसाही आहे. बरेच दिवसून बाहेर निघलो ना मी, हे रोडला का आलोच नाही बरेच काल झाला तर. आता काय करू, कोणी आजूबाजूला दिसत पण नाही. मी एकटा आलो तेच चुकी केली. मला काय माहिती ही गडबड हेल. छत्री पण नाही आणली मी, काही पण नाही आणले. आता काय, आता जावं लागलं, पार तर करावंच लागेल आपल्याला. काय करणार आता? आला खड्डा बिड्डा आला तर माझी वाट लावा पाहिजे, कंबर काटा मोडून जाईल माझ्या. चिखलन तर आवडा चाललो मी, मागे बोललो पाहिजे तुम्ही, नुसतं पुढे पुढे चालत आलो. चल मरू दे, हसते निघते खाटी टेकीत टेकीत. आयला खड्डा जास्ती खोल तर राहणार ना, पाणी हसता काय समज नाही, खोल आहे का उलटा आहे. मग काय करणार, ट्राय तर करावंच लागेल, जावं तर लागणारच आहे. अरे वाचवा वाचवा रे, वाचवा वाचवा, कंबर मोडले कंबर मोडले, पडलो चिखलन चिखलन पडलो रे, वाचवा वाचवा म्हणा. डोकऱ्याला काढा बाहेर, डोकऱ्याला बाहेर काढा. अरे कोणी आहे का आसपास, कोणी आहे का आसपास? उठवणी म्हणा, उठव रे, उठव रे कोणी.
आलो आलो आजोबा, आजोबा मी आलो आलो, घाबरू टेन्शन घेऊ नका. आलो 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 मी.
अरे पोरा गण्या, तू वेलेवर आला तर बरं झालं र. अरे तुम्ही वाचविलं म्हणा, उचललं म्हणा. अरे पण काय करू, कंबर आणि जाम भलाय रा. मला तर घरा घेऊन चला लोलो. अरे
अरे आजोबा, काय गरज आहे का वयन फिरवा ये वर हे चिखला कादून फिरवा तुला गरज आहे का? हा, तुम्हाला काय समज नाही का किती चिखल आहे, खड्डा आहे, पाऊस पडत आहे. हा, कोणाला सोबत आला तर ठीक आहे, एकटा फिरवा गरज काय आहे? आता काय बरं वाईट झालं आता.
अरे पाऊस पडते ना कधीपासून, त्यापासून मी घराच्या बाहेर निघलो नाही. पण आज जरा मोकळं वातावरण होतं, पाऊस वगैरे काही नव्हता, तर चल बरं अंत जरा पाय मोकळी करून त्यासाठी फिरत फिरत निघलो. पण मला काय माहिती हा रोड एवढा खराब झाला आहे. या रोडला बरेच केल्यानंतर मी आलो आणि माझी अशी अवस्था झाली, चिखलात पडलो मी.
नशीब नशीब तर मला आवाज आला, मी जवळपासच होतो. साईडच्या वाड्यात आमची आवनी चालू आहे ना, शेताही कामं चालू आहे ना, तर बरं कोणता आवाज येते मग असं तुमचा आवाज मी ओळखला बरं, डॅनी आबाजी आवाज आहे, डॅनी आबाजी. बरं काय झालं डॅनी आबाजीला? बरं मी घाबरलो, त्यासाठी मी धावत धावत आलो.
बरं केलं रे पोरा, देवारकाला तू देवारका. पोरा आता एक मेहरबानी कर, मला घरापर्यंत होडं जरा नेऊन जरा, माझा जरा लागलाय रे पायला, मला नीट चालवून ये जरा, म्हणा चला तर घेऊन जरा.
बस का आजोबा.
ह्या पुढं बाबा ह्या एकटा फिरवून निघणार नाही बाबा, नको बाबा, नशीब यो पोराला काही तर काय आज खैर नव्हती माई. अरे डॅनी आबाजी काय झालं ये? हाय लागलाय जाम तो लागलाय तो चिखलं माखले सगळे कपडे ते, काय झालं डॅनी आबाजी? अरे शिवल्या काय बोलू तुला, मी रस्त्यांची नेत होतो, काय एकटा होतो ना रस्त्यांची, चालत चालत येत होतो, जाम चिखल ना रस्ता खराब, मा पाय सरकला, मी आडवा. नशीब गण्याला बारकापूर यो या म्हणून वाचविलं आणि ताजमा काय खेर नव्हती. अरे डॅनी आबाजी कमी घ्यायची ना, एवढी कशाला घ्यायची, पाय बी सरकून पडतात. तुम्हाला तर घ्या, आमच्यासारखी जास्त घ्यायला सवय लागली वाटतं. अरे शिवल्या काय बोलतो, हा म्हातारी माणसं मस्करी करतो, तुला लाज वाटा पाहिजे तुला. हा मी घेतो तुला माहिती आहे ना, मी आज दारू सोडल्याला किती वर्ष होऊन गेली, मी दारूचं मला अजिबात व्यसन नाही मिळत, समजलं ना? काय आम्ही काय दारू पिऊन थोडी पडलो, माझा पाय सटकला म्हणून पडलो. चिखला चिखल चिखल किती होता रस्त्याला. हां ये वयन हे धंदा करा, तुम्हाला कोण बोलते? हा? बहाना गरम गपसूस. हा, ये वय नुसतं ते पलीकडचे रोडला फिरता तुम्ही. हा, एकटं ते बी. हा, काय बरं वाईट झालं तर खरोखर आता कोणी काय बोलणार आहेच बोलणार ना. आता आम्ही बेवडी माणसं, आम्हाला वाटतंय दारू पिऊनच पडलं तुम्ही, कारण आम्ही दारू पिऊनच पडतो ना आडवं तिडवं.
अरे शिवलाल काका, काय बोलता तुम्ही? हा आजोबा दारू पिऊन थोडी पडला. हा आजोबा बिचारा पाय सटकून पडला. मी स्वतः त्याला सांभाळलं, मी काय उचललं मला माहिती आहे. हा तुम्ही उलट आजोबा सहानुभूती काळजी करवापासून तुम्ही त्याला दारू पिऊन पडला हे तुम्ही बोलता. काय शिवलाल काका तुम्ही?
शिवल्या, तू बेवडा, त्यातला अख्खं जगत बेवडं वाटतंय, तर आम्ही बेवडं नाही मिळत, समजलं ना? तू बुद्धी लागू फायदा नाही. सर गण्या, आपले निघू चल बहीण. डॅनी आबाजी भडकला, डॅनी आबाजी भडकला, चिखला जाऊन पडकला. आई जो खट टाकीन ना काठी आता साप कंबर मोडून टाकीन तू, समजलं ना शिवलिया? बापरे बापरे, पल्लेलं बरं.
<laughs> शिवलाल काका हरका पडला. आजोबा तुम्हाला का म्हणून हरका पडला?
बघ ना भेंडी, काय ना काय बोलताय इले शिवल्या इथं. चल पोरा घराकडं बाबा ना, जा बाबा, तू हेच काम कर बाबा, तू जाम मदत केली.
अरे बापरे, काय झालं हे डॅनी आबाजी? काय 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 लागलं? चिखला माखले जमते, काय झालं?
अरे जाबऱ्या पोरा, काय बोलू. अरे मी ते पलीकडची वाडग्या जरा गेलो तर फिरत फिरत पाय मोकलं करीत, पण काय मा नशीब फुटकं, रस्ता खराब, खड्डं पडलं तर पाणी साचलेला, चिखल जाम, मा पाय सटकला आणि मी डायरेक्ट आडवा पडलो. नशीब यो जवळपासचे हेतून होता यो पोर गण्या, यो धावत धावत आला ना, मला उचललं येऊन ना घरापर्यंत आणून सोडलं येऊन. ए, जाम लागलाय माया. मला आता दवाखान्यात घेऊन चला बाबा. माझ्या जरा कमरं पण जाम लागला आहे ना, डोक्यान पण थोडा लागला आहे, जसा अंग दुखते माया जाम.
अरे गण्या गण्या, बरं केलं तुम्ही. हा आजोबाला जाम हेल्प केली, मदत केली. तू हे तुमचं काम बिम टाकून, आवणी बिम टाकून तू आला आला आजोबा करते आला. बरं झालं डॅनी आबाजीला आणलं तुम्ही. जाम भारी काम केलं. आभार आभार, धन्यवाद तुला. हां बस का जाबरू भाऊ, अरे तू करते काय पण करेन, आपला दोस्त आहे तू. आबाजी गिराव जिगरू. हा हॅलो हॅलो डॉक्टर साहेब, जरा आमच्या घरी येता का पटकन तुम्ही? कुठे तुम्ही क्लिनिकवर आहेत का? हो लवकर या, लवकर या, जरा लवकर या. आमचे डॅनी आबाजीची जरा ते जरा चिखलात पाय घसरून पडला, त्यांना लागला आहे थोडा, तर तुम्ही लवकर या जरा. डॅनी आबाजी, मी डॉक्टरला फोन केला, डॉक्टर इथून थोडा वेळ, पण तुम्हाला काय गरज आहे हे फिरवा जावाल तर मला बोलवा ना, मी तुमच्यासोबत आले असं एकटं हे कुठे पण निघून जाऊ नका तुम्ही. आता तुमचं वय झालं बाबा, त्याकडे असे एकटे कुठे पाण्यापासून फिरू नका. आता रस्त्याला कसं जान जनावरं निघतात सर्व, चिखल वगैरे खड्डे वगैरे पडले असतात, असं जाऊ नका.
हो रजाबऱ्या पोरा, बरोबर सांगतो तुरा, माय सुकी झाली र, सुकलं माई जाम सुकलं.
या या डॉक्टर साहेब, डॉक्टर गुलगुले साहेब या, तुम्ही वेळेवर आला बरं झालं.
काय झालं आजोबा, पडले का? काय आजोबा, कसे काय पडले तुम्ही एवढे? हो हो, चेक करतो तुम्हाला आता बरोबर. औषधं गोळ्या वगैरे देतो तुम्हाला चेक करून, कसं काय नियोजन होईल. होईल आजोबा, टेन्शन घेऊ नका, सर्व ठीक होईल, व्यवस्थित होईल. मी आलो ना, डॉक्टर गुलगुले, नाम तो सुना ही होगा. हो हो डॉक्टर साहेब, तुमचं नाव माहिती आहे मला, डॉक्टर गुलगुले. जरा चेकअप करता का जरा? आता बोलबच्चनच करत राहिले तुम्ही आल्यापासून. हो हो, मी डॉक्टर आहे, माझं कामच आहे चेक करायचं. आता चेक करतो तुम्हाला. कसे काय पडले तुम्ही? अरे तुला सांगितलं ना फोनवर झाबरूने, सर्व हकीकत सांगितली ना. पायात चिखल होता, चिखलात पाय घसरून पडलो ना मी. माझ्या कंबरट लागला आहे, थोडा डोक्यात लागला आहे, मुका मार लागला आहे. काय बघा, चेक चेक करा आणि काय ट्रीटमेंट करा. हो आजोबा, लागले तुम्हाला, जिथे जिथे लागले, डोक्यात पण लागले, कमरेत पण लागले, तुमच्या थोडा मुका मार लागला आहे, थोडीफार इंजुरी झाली तुम्हाला. तर होईल होईल, ठीक आहे. तुम्हाला एक इंजेक्शन देतो मोठंवालं आणि गोळ्या देतो. इंजेक्शन मोठंवालं म्हणजे काय डॉक्टर साहेब? इंजेक्शन मोठंवालं म्हणजे मला समजलं नाही. अरे आपले इंजेक्शन असते ते. तुम्ही इंजेक्शनला घाबरता का डॅनी आबाजी? घाबरू नका, मी व्यवस्थित देतो, कल्पना नाही लागणार तुम्हाला, व्यवस्थित देतो इंजेक्शन. हो हो, दे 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 बाबा, डॉक्टर गुलगुले साहेब, द्या आणि लवकर बरं करा मला. ई, हे काय लागली, काय लागली? हे हळू हळू डॉक्टर साहेब, इंजेक्शन हळू द्या, हळू द्या. अरे आजोबा, घाबरू नका ना, देतो ना व्यवस्थित इंजेक्शन, हालचाल करू नका ना. हे जाम दुखविलं रे इंजेक्शन, जाम दुखलं. बस बस डॅनी आबाजी, झालं ना आता. इंजेक्शन थोडंफार दुखणारच ना, त्याला सुई असते ना, त्यासाठी दुखणारच ते. थोडी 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 तक्कल लागणारच डॅनी आबाजी. पण तुम्ही स्ट्रॉंग आहेत, स्ट्रॉंग आहेत त्यापर्यंत, एवढं पण स्ट्रॉंग आहेत तुम्ही. हा, व्यवस्थित व्यवस्थित तुम्ही इंजेक्शन घेतलं तर. काही लोक इंजेक्शनला जाम घाबरतात, तुम्ही घेतलं बरोबर. हो, आता गोळ्या वगैरे देतो तुम्हाला. हे गोळ्या म्हणजे आता याला तुम्हाला नाही सांगत, झाबऱ्याला सांगतो मी. झाबऱ्या, ह्या गोळ्या आजोबांना जेवल्यानंतर द्या, आपली दुपारी जेवल्यानंतर आणि रात्री जेवल्यानंतर. याच्यामध्ये या दोन दोन टॅबलेट द्यायचा, सकाळी दोन, रात्री दोन.
हो हो, ठीक आहे डॉक्टर साहेब, तुम्ही सांगितलं तसे देतो. दुपारी जेवल्यानंतर आणि रात्री जेवल्यानंतर ना, दोन दोन गोळ्या ना? Okay okay. बरं झालं डॉक्टर तुम्ही लगेच आलाय, फोन केल्याकडे वेळेवरती. आणि फीस किती झाली तुमची झाला? किती झाली फीस तुमची?
अरे तू आपला माणूस आहे ना, फीस काय घेणार? 300 रुपये देऊन टाका बस, जास्ती नको. माझी जास्ती फी आहे, पण तुझ्याकडून 300 रुपये फक्त.
हो हो डॉक्टर, तुम्हाला 300 रुपये पाठवतो मी. तुमच्याकडे जीपे आहे का? जीपे, गुगल पे आहे का?
हो हो, माझ्याकडे आहे ना, QR code पण आहे, गुगल पे सर्व आहे. ठीक आहे, माझा नंबर आहे तुमच्याकडे, त्या नंबर पाठवून द्या. ओके, मी जातो आता. आजोबाची काळजी घ्या, व्यवस्थित काळजी घ्या त्यांची, काही लागेल तर हवं त्यांना द्या.
हो हो, ते सर्व करतो मी, टेन्शन घेऊ नका तुम्ही. आजोबाची काळजी घेणार, भरपूर काळजी घेणार.
अरे अरे अरे, इंजेक्शन जाम दुखते रे.
आजोबा टेन्शन घेऊ नका डॅनी आबाजी, सगळं ठीक होईल. इंजेक्शन दुखणारच थोडंफार. मग मस्त गरम पाणी बाटली भरून टाकू, शेक दे त्याला इंजेक्शन. आणि आता गोळ्या बिल्या घेतल्या ना तुम्ही, म्हणजे मस्त जेवा जेवा जरा ना, मस्त गोळ्या घ्या, आराम पण पडेल तुम्हाला मस्तपैकी ना. आराम चला, आता गरम चला, झोपा बिपा.
चला मित्रांनो, एवढाच व्हिडिओ. आपले डॅनी आबाजी पाय घसरून चिखलात पडला, त्याच्यावर हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल पण दाबा. Thank you so much YouTube family. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या.